Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चिकोडी तालुक्यातील श्री.महादेव स्वामी धर्मरमठ जनवाड यात्रा महोत्सवात यंदा महाकृषी मेळावा 2025चं भव्य आयोजन. दिनांक 3 मार्च पासून 9 मार्च कालावधीत अनेक कार्यक्रमातून उत्साहात यात्रा महोत्सव संपन्न होणार. चिकोडी तालुक्यातील पूर्वीपासून सुपरिचित असलेल्या श्री परमपूज्य महादेव स्वामी धर्मरमठ जनवाड या देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी सोमवारी दिनांक 3/3/2025 पासून रविवारी दिनांक 9/3/2025 अखेर भरणार आहे. या यात्रेतील कार्यक्रम याप्रमाणे आहेत. सोमवारी पहाटे दंडवत, सदर कट्ट्यावरील देव वास्तव्य करणे आणि गावातील गोड नैवेद्य. मंगळवारी महापूजा व आदिशक्ती देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम. बुधवारी सकाळी 7 वाजता महाप्रसाद, गुरुवारी आदिशक्ती देवीचा नैवेद्य, शुक्रवारी आदिशक्ती देवीच्या पूजेचा कार्यक्रम आणि बुधवारी दिनांक 5/3/2025 रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रा महोत्सवातील कार्यक्रमानिमित्त यावर्षी जनवाड येथे कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कृषी मेळाव्यामध्ये कृषी अवजारे, ट्रॅक्टर, ड्रोन फवारणी, स्प्रिंकलर, ठिबक सिंचन पद्धती, मशागतीची अवजारे, पेरणी मळणी यंत्रे, जनावरांविषयी सर्व माहिती इत्यादीबद्दलची खास माहिती व अवजारे पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. खास वैशिष्ट्य म्हणजे उत्तर कर्नाटकातील सर्वात मोठी यात्रा आणि जनावरांचं प्रदर्शन या जनवाड येथील यात्रेमध्ये होणार आहे. या कृषी मेळाव्याचा लाभ चिकोडी निपाणी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी घ्यावा, असे यात्रा कमिटी संचालक व समस्त गावच्या ग्रामस्थांनी कळवलं आहे. जनावरांच्या प्रदर्शनातील प्रथम क्रमांकाच्या उत्तम जातीच्या जनावराला 3001 रुपये व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकाच्या जनावराला 2001 रुपये व प्रमाणपत्र आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या जनावराला 1001 रुपये, प्रमाणपत्र या पद्धतीने बक्षीस देखील ठेवण्यात आलं आहे. याखेरीज या यात्रेमध्ये सिनेमा, मिठाईची दुकाने, हॉटेल, मनोरंजन कार्यक्रम, खेळांची दुकाने, नाटक व तमाशा याप्रमाणेच विविध कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. या यात्रेसाठी चिकोडी निपाणी तालुक्यातील लोकांसह कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गोवा येथील भक्तगण मोठ्या भक्तिभावाने आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. म्हणून ही यात्रा संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात सुपरिचित म्हणून ओळखली जाते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.